नमस्कार. BAMS साठी आपल्याला यावर्षी हंड्रेड पर्सेंट जर ऍडमिशन करायची असेल तर आपला कुठला तरी एखादा बॅकअप प्लॅन असायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये थांबायचं पण इतर कुठल्या तरी एका स्टेटचा बॅकअप प्लॅन सोबत ठेवायचा, लगेच निर्णय घ्यायचा नाही. आणि त्यासाठी आपण एम पी मध्य प्रदेश या स्टेटबद्दल डिस्कस करतोय. संपूर्ण माहिती सविस्तर बघा. जर समजा सुरुवातीला तुमचा नीट स्कोअर एकशे चौवेचाळीस किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर हा यातला पहिला क्रायटेरिया असणार आहे. म्हणजे कॅटेगरी क्वालिफाय आहोत सर, चालणार नाही, एकशे चौवेचाळीस मार्क्स लागतील तुम्हाला जर एमपी काउन्सिलिंग करायचं असेल तर. त्यानंतर तुमचा जो ट्वेल्थचा पीसीबी आहे तर तो एकशे पन्नास किंवा त्यापेक्षा वर भरायला पाहिजे, तरच हा व्हिडिओ बघा, नाहीतर आता पण तुम्ही व्हिडिओ बंद केला तरी चालतो. पुढचा प्रश्न, हे जे स्कोअर आहे तर हे महाराष्ट्रामधले आमच्या आमच्या दृष्टीने एक सेफ झोन मधले स्कोअर आहे. याच्यापेक्षा तुम्ही जर थोडे कमी असाल तर नक्कीच एक बॅकअप प्लॅन बनवायला पाहिजे. बघूया स्टेप बाय स्टेप सगळ्या प्रश्नांची उत्तर मी या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. MP BAMS साठी पहिला प्रश्न आहे आपला की टोटल खर्च किती येईल. एमपी मध्ये जवळपास वीसच्या वर कॉलेजेस आहेत. प्रत्येक कॉलेजचं फी स्ट्रक्चर स्ट्रक्चर हे वेगवेगळं आहे. बरेच कॉलेजवाले अठरा महिन्यांची फी एका वेळेला घेतात नंबर लागल्यावर, म्हणजे अठरा महिने, अठरा महिने, अठरा महिने असे तीन टप्प्यांमध्ये तुम्हाला कॉलेजला फी द्यावी का, काम पडू शकतं. यामध्ये कुठलं डोनेशन येईल का याचा सविस्तर विचार आपण याच व्हिडिओमध्ये करतोय. बघूया सुरुवातीला टोटल खर्च येईल किती येईल. जर तुम्ही एक विचार केला तर तुमचं कमीत कमी थोडक्यात तुम्हाला मिनिमम कमीत कमी अडीच लाखाची तयारी ठेवायची. यापेक्षा कमी जर तुमची कॉलेज फीची जर तयारी असेल तर तुम्ही एमपी BAMS काउन्सिलिंग करूच नका, पैसे वाया घालवू नका. अडीच लाख पर इयर कमीत कमी जर तुमची तयारी असेल एका वर्षाची कॉलेजच्या फीची तरच तुम्ही एमपीच्या BAMS चा विचार करा. आता यामध्ये काय होतं की कॉलेजचे फी स्ट्रक्चर हे बदलत जातात, तर त्यामुळं आपला स्कोअर जर कमी असेल तर आपल्याला जास्त फीजवालं कॉलेज पण मिळू शकतं. कारण जे कमी फीजवाले कॉलेज आहेत अडीच लाख, पावणे तीन लाख, तीन लाख पर इयर, तर तिथं मुलं चॉईस फिलिंग जास्त टाकतात. तर त्यामुळं हायर स्कोअरवाल्यांना हे अलॉटमेंट होतं, पण ज्यांचा स्कोअर थोडा कमी आहे तर त्यांना आता मग जास्त पैशांवालं कॉलेज मिळण्याचे चान्सेस असतात. मग आता हे किती जाईल तर जास्तीत जास्त एक चार लाखांची तयारी ठेवा पर इयरची. आता हे झालं कॉलेज फीजचं स्ट्रक्चर पर इयरचं, पण यामध्ये अजून काय काय इन्क्लूड राहतं तर हे लक्षात घ्या. कारण हे सगळं प्रक्रिया जी आहे ऍडमिशन कशा होतात काय हे सगळं डिस्कस करतोय, व्हिडिओची लेंथ थोडी वाढेल, पण तुम्ही ज्यावेळेस एमपीचा विचार करता तर त्यावेळेस सगळा सविस्तर व्हिडिओ बघून नंतर निर्णय घ्या, जेणेकरून तुम्ही कुठं फसले जाणार नाही. आता बघा हे झालं कॉलेजबद्दल. आता आपल्याला या ठिकाणी ज्यावेळेस आपण जाणार आहे तर त्यावेळेस हो खर्च येतो की त्या ठिकाणी आपल्याला राहायचंय, त्या ठिकाणी आपल्याला जेवायचंय, तर हॉस्टेल मेसचा जो खर्च आहे तर तो साधारण एक लाख पर इयर पकडून चला तुम्ही, यापेक्षा थोडा कमी लागू शकतो. आपला मुलगा मुलगी नेमकी कशी राहते, कोणत्या पद्धतीने रूम करते, तर त्यावर हा खर्च डिपेंड राहील. तर हे एक लाख रुपये पर इयर पकडा. समजा आपल्याला तीन लाखावाला कॉलेज मिळालं, एक लाख रुपये हॉस्टेल प्लस मेसचे झाले चार लाख रुपये वर्षाची तयारी पाहिजे. कॉलेजवाल्यांनी जर का दीड वर्षाचं फी स्ट्रक्चर घेतलं तर तीन लाख न घेताना ते साडेचार लाख रुपये घेतील अठरा महिन्यांचे. ठीक आहे. या व्यतिरिक्त अजून काय लागणार आहे, ज्यावेळेस आपण ऍडमिशनसाठी जातो तर त्यावेळेस एमपी मध्ये बऱ्याच कॉलेजमध्ये वेळेवर पन्नास हजार ते दोन लाखापर्यंत डिमांड होते. आता ही जी डिमांड आहे तर ही कशासाठी, तर ही त्यांची डेव्हलपमेंट फी म्हणून ते घेऊ शकतात, बिल्डिंग फंड लावू शकतात. पण आता हे काही असं व्हिडिओमध्ये सांगण्याच्या गोष्टी नाही, पण तरी मी सांगतोय. यामध्ये तुम्ही वेळेवर निगोशिएट करू शकता, वेळेवर कॉलेजवाल्यांसोबत बोलू शकता, पण कमीत कमी तुम्ही साधारण एक पन्नास हजाराचं बजेट ठेवा. एखाद्या वेळेस असं होईल की तुम्हाला पन्नास हजार पण लागणार नाही, दोन लाखाचा तर विषय सोडा, पण पन्नास हजार पण लागणार नाही. आमच्या काउन्सिलिंगमध्ये जे पण मुलं दरवर्षी जॉईन होतात तर त्यांचा असा अनुभव आहे, बऱ्याच कॉलेजमध्ये काहीच घेतलं जात नाही, काही कॉलेजमध्ये पंचवीस हजार तीस हजार घेतात आणि काही कॉलेजवाले दोन लाखांची पण वेळेवर डिमांड करतात. कॉम्पिटिशन किती आहे यावर ही गोष्ट अवलंबून राहते. पण हे होईलच हे असं नाही, एखाद्या वेळेस हे कॉलेजवाले घेऊ शकतात, पण ही जर तयारी नसेल समजा तर ही मानसिकता ठेवा. वेळेवर जर एक लाख मागितले तर किमान पंचवीस हजार तरी आपण त्यांना म्हणायला पाहिजे की देतो सर ऍडमिशन करून घ्या. आता हे काही लिगल आहे का काय, तर ह्या विषयी मी या ठिकाणी बोलत नाही. हे झालं एवढं. आता या व्यतिरिक्त अजून काय खर्च येईल, तर हे सगळं जे फी स्ट्रक्चर आहे हे प्रत्येक वर्षी द्यायचं काम नाही तुम्हाला, हे वालं, पण हे वर्ष जे आहे तर हे प्रत्येक वर्षी द्यायचं काम आहे आणि हे तुम्हाला साडेचार वर्ष द्यायचं. यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्कॉलरशिप हा विषय राहणार नाही. तर त्यामुळे आम्ही कॅटेगरीमध्ये आहोत सर, स्कॉलरशिप येईल का? स्कॉलरशिप डोक्यात घेऊन एमपीचा बीएमएसचा विचार करू नका. आता आमचे महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन सोबत BAMS एमपी, जर तुम्ही MP BAMS असा मेसेज जर केला, तुम्ही जर जॉईन असाल जिजाऊ अकॅडमीला तर तुम्ही चौऱ्याऐंशी वाला पब्लिक नंबर यूज करू नका, तुम्हाला एक वेगळा युनिक नंबर दिलेला आहे. पण तुम्हाला एमपीचं BAMS जर जॉईन करायचं असेल, कारण आम्ही प्युअर काउन्सिलिंग करतो, यामध्ये कसं गाईड करतो काय, तर ते वेळेवर आम्ही तुम्हाला सगळं सांगतो. पण MP BAMS असा मेसेज करा, तुम्हाला काउन्सिलिंगची डिटेल्स शेअर केले जातील ना की कॉलेजचे. जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही MP BAMS असा मेसेज करा. बघूया पुढचा प्रश्न, यामध्ये ऍडमिशन मिळण्यासाठी प्रोसेस काय असते, कारण सगळ्यात महत्वाची आहे. बघा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे लोक आहे, तुम्हाला बघायला मिळतील की आम्ही तुमचे ऍडमिशन एमपी ला करून देतो असे सांगणारे सुद्धा खूप जण आहे. पण प्रामाणिकपणे मी सर्वांना सांगतो की आम्ही कधीच म्हणत नाही की आम्ही तुम्हाला ऍडमिशन करून देतो, कारण आम्ही सगळी जी प्रक्रिया आहे तर ती काउन्सिलिंग थ्रू राबवतो. त्या विद्यार्थ्यांचं अलॉटमेंट कसं होईल, कशा पद्धतीने त्याचे चान्सेस वाढतील तर हे बघतो आणि त्यासाठी एक कमी नॉमिनल फी आम्ही चार्ज करतो काउन्सिलिंगची. म्हणजे थोडक्यात जर एखादा व्यक्ती तुमच्या सोबत येऊन तुमचे ऍडमिशन करून देत असेल तर कदाचित त्याचे फी स्ट्रक्चर जास्त असतील काउन्सिलिंगचे, पण तेवढे आमचे नाही. आता बघा ऍडमिशन मिळण्यासाठी प्रोसेस कशी असेल? तर सुरुवातीला तर तुम्हाला जर आमचं काउन्सिलिंग जर तुम्ही जॉईन केलं करायचं असेल तर M P B M S असा मेसेज करू शकता. जर समजा केलं तर तुम्ही तुमच्या जवळपासच्या कम्प्युटरवाल्यांसोबत, कम्प्युटर सेंटरवाल्यांसोबत त्यावेळेस आमचं बोलणं करून द्याल. एमपीचं रजिस्ट्रेशन वगैरे कसं करायचं, काय करायचं, सगळं गाईड आम्ही त्यावेळेस त्याला करू. तुमची one hundred and one percent कोणतीच चूक आम्ही होऊ देणार नाही. ही झाली आपली पहिली प्रोसेस. यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागतं. आता हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कोण करेल सर आणि कुठून करायचं? तर हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कसं करायचं काय, तर हे सगळंच आम्ही तुम्हाला गाईड करू. कोणत्या ठिकाणी जायचं, स्लॉट बुकिंग कसं करायचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं, काय सोबत न्यायचं, इतर पालक सुद्धा सोबत आम्ही एकमेकांचे नंबर शेअर करतो, तुम्ही सगळेजण सोबत जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून आणू शकता. ते सगळं काम जे आहे मार्गदर्शनाचं, ती जबाबदारी आमची बनते. यानंतर पुढची जी स्टेप आहे तर ती येते चॉईस फिलिंगची. मग आता हे चॉईस फिलिंग कसे करायचे, तर जे पण एमपीचे अप्रूव्ड कॉलेज आहेत की ज्यामध्ये आपण ऍडमिशन करणार आहे, ते अप्रूव्ड कॉलेजेस जे तर त्याची एक लिस्ट टॉप रँकिंगनुसार आम्ही तुम्हाला देऊ, व्हॉट्सअप करू. जवळच्या कम्प्युटरवाल्यासोबत आमचं एकदा परत बोलणं करून द्यायचं, कसं टाकायचं काय, तर ते सगळं आम्ही चेक करू, त्याला सांगू व्यवस्थित. यामध्ये सुद्धा एकशे एक टक्का कुठलीही चूक होणार नाही. आता यानंतर पुढची प्रोसेस, चॉईस फिलिंग केल्याच्या नंतर येतात अलॉटमेंट. आता हे जे अलॉटमेंट होतं तर हे अलॉटमेंट नेमकं काय, तर आपल्याला आपल्या रँकनुसार कॉलेज मिळतं. मग आपण समजा एमपीचे बावीसच्या बावीस कॉलेज आपल्या लिस्टमध्ये टाकले, तर त्यापैकी जर अठरा नंबरचं कॉलेज आपल्याला मिळालं तर ते जॉईन कसं करायचं, तर ते सांगण्याची पूर्ण जबाबदारी आमची असते की तुम्हाला कॉलेजचे कॉन्टॅक्ट नंबर दिले जातात, त्या नंबरवर तुम्ही स्वतः कॉल करा, तुमचं फीस स्ट्रक्चर तुम्ही काढा, आम्ही त्यामध्ये कोणताही हस्तक्षेप करणार नाही. तुमचं आणि कॉलेजचं बोलणंच फक्त फायनल होईल, आमचं फक्त मार्गदर्शन करणे एवढंच काम राहील. आणि पुढची प्रोसेस मग डी डी काढणे, आर टी जी एस करणे, तर ते सगळं गाईड तर कॉलेजवालेच करतात. त्यामध्ये म्हणजे काही मोठी प्रोसेस जी पुढची तर ती पालक सोबत सोबत पण करतात, कारण बऱ्याच जणांना सारखंच कॉलेज मिळतं आपल्या ग्रुपवाल्यांना. तर त्यामुळे एमपी बीएमएसच्या ग्रुपमध्ये जॉईन होण्याचा हा फायदा होतो की महाराष्ट्रातले आपली मुलं आतापासून सोबत मिळतात, मुलं आणि मुली. आता हे अलॉटमेंट झाल्याच्या नंतर कॉलेज जॉईनिंग होतं, तर कॉलेज जॉईनिंग कसं करायचं तर हे आपण पुढे बघूया. पण यामध्ये कट ऑफ, कट ऑफ किती जाईल, माझा असं मत आहे तुमचा स्कोअर जर का एकशे चौवेचाळीस असेल तर तुम्ही M P B M S try करा. बऱ्याच वेळेस असं होतं की एमपी बी एसचा बी एम एसचा फर्स्ट राऊंडचा कट ऑफ जो आहे तर तो क्वालिफाय मार्क्स पर्यंत येतो आणि एमपी मध्ये मॅनेजमेंट कोटा नाही, तर त्यामुळे कुणी जर म्हणत असेल हंड्रेड पर्सेंट ऍडमिशन करून देतो तर त्याची पद्धत कदाचित वेगळी असेल. पण माझ्या माहितीप्रमाणे एमपीला मॅनेजमेंट कोटा नाही. आम्ही एमपीचं काउन्सिलिंग दरवर्षी करतो. अलॉटमेंट या राऊंडमधूनच होतात, कोणताही मॅन्युअल हस्तक्षेप होत नाही. थर्ड राऊंड पर्यंत कुठलंच काहीच नसतं. ज्या काय गोष्टी होतील तर त्या फोर्थ राऊंडला म्हणजे कॉलेज लेवलच्या राऊंडला होतील. तर त्यामुळे पहिले तीन राऊंड आपण स्वतः आपण ट्राय करू शकतो, नंतर निर्णय घेऊ शकतो. पण तुम्हाला असं वाटतं की आपण आतापासूनच फायनल करू, तशी बरेच जण महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करतात, पण सगळेजण करत नाही.
एक दोन आहेत की जे व्यवस्थित काम करतात. आता बघा, एकशे चव्वेचाळीस असेल तर नक्की तुम्ही एमपीचा विचार करा. एकशे पन्नास पीसीबी असायला पाहिजे. आता कट ऑफचा विषय मी नेमका सांगितला, ट्राय करत राहा. आता पुढचा विषय काय येतो बघा, कॉलेज जॉईनिंगची प्रोसेस कशी असते, तर दोन प्रकारच्या प्रोसेस सांगतोय. आता जर समजा तुम्ही एखाद्या काउन्सिलिंग सेंटरवर गेलात, त्यांनी जर तुम्हाला सांगितलं की तुम्ही आमच्याकडे एवढी रक्कम जमा करा, आम्ही पुढचं सगळं काम करून घेतो, कदाचित तो व्यक्ती तुमच्या सोबत येईल जॉईनिंगच्या वेळेस, पण त्याची फीज जी आहे तर तू तो चार्ज करणारच आहे आणि त्यांना ती घ्यायला पाहिजे, माझं दुमत नाही. पण आमची प्रोसेस कशी असते, ज्यावेळेस अलॉटमेंट होते तर त्यावेळेस आम्ही पालकांना कॉलेजचे कॉन्टॅक्ट नंबर जे मिळालेलं जे कॉलेज आहे तर त्याचे कॉन्टॅक्ट नंबर देऊन टाकतो. म्हणजे थोडक्यात काय, तर तुम्हीच कॉलेज सोबत बोला, आम्हाला मध्ये घेऊ नका, कारण आम्ही मध्ये घेतल्यामुळे जर तुमचं फीस स्ट्रक्चर वाढत असेल तर त्याला काय अर्थ राहिला, तर त्यामुळे डायरेक्ट कॉन्टॅक्ट कॉलेज सोबत होतो, हे आमचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर नंबर टू, ज्यावेळेस तुम्ही कॉलेज जॉईन करायला जाता तर त्यावेळेस स्टुडंटचा जो ग्रुप आहे की जो समजा भोपाळला अलॉटमेंट झालेला आहे का इंदोरला अलॉटमेंट झालेलं आहे, तर सगळ्या विद्यार्थ्यांना आम्ही एकमेकांना शेअर करतो की तुम्हाला सेमच कॉलेज लागलेलं आहे, तर त्यामुळे इथनं विद्यार्थी सोबत तिथपर्यंत असतात. यानंतर पुढचं जी प्रोसेस आहे, मग हॉस्टेल मेस वगैरे, तर स्टुडंट सोबत असल्यामुळे इथूनच मानसिकता बनते की आता सोबत आहेत, तर त्यामुळं एक चांगला ग्रुप तयार होतो. तर ही कॉलेज जॉईनिंगची आमची प्रोसेस असते. तिथे जाऊन आरटीजीएस करायचा का, डीडी काढायचा का, तर ते सगळं गाईड आम्हीच तुम्हाला करू. ठीक आहे. आता एक महत्वाचा प्रश्न पुढचा असा येतो की काउन्सिलिंग कशी करावी, कारण हे महत्वाचं आहे. आता बघा, जर समजा तुम्हाला पहिला मुद्दा आहे, जर जिजाऊ अकॅडमीचं काउन्सिलिंग जर जॉईन करायचं असेल, जर तुम्ही अगोदरच महाराष्ट्राच्या ग्रुपमध्ये असाल तर हा जो नंबर आहे तर या नंबरला मेसेज करू नका. तुम्ही अगोदर जर महाराष्ट्राच्या ग्रुपमध्ये असाल तर स्क्रीनवर दिसलेला तुमच्याकडे एक युनिक दुसरा नंबर आहे, तर त्याला तुम्ही M P B M S असा मेसेज करा. याची काउन्सिलिंग फी वेगळी असते एमपीची महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त. आता जर समजा तुम्ही आतापर्यंत जिजाऊ अकॅडमी जॉईनच नसाल केलेलं तर तुम्हाला काय करायचं, हा जो नंबर आहे आपला स्क्रीनवर दिसणारा चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याऐंशी एकोणनव्वद तेवीस, तर या नंबरला फक्त M P B M S एवढंच टाईप करून टाकायचं, बाकी दुसरं काहीच नाही. मी फक्त तेवढंच सर्च करणार, आमची टीम फक्त तेवढंच सर्च करणार M P B M S, कारण पाच हजारच्या वरती व्हॉट्सअप मेसेज आहेत, बघणं होत नाही सगळ्यांच्या पण, जवळपास आठ डेस्कटॉप लॉग इन असतात तरी पण नाही पाहणं होत. पण जर समजा आम्ही जर असं सर्च केलं डेस्कटॉपला M P B M S तर कोण मेसेज केलेला आहे समजतं. तुम्हाला डिटेल्स कॉलेजचे नाही पाठवले जाणार, तुम्हाला आमची काउन्सिलिंग कशी जॉईन करायची तर याचे डिटेल्स आम्ही पाठवू शकतो, कारण कॉलेजचे डिटेल्स सध्या आमच्याकडे सुद्धा उपलब्ध नाहीत. जे उपलब्ध होते तर त्या मागच्या काही व्हिडिओजमधून मी तुम्हाला प्रोव्हाइड केले, पब्लिकली दिले, त्याबद्दल काही तुमचंही दुमत नसेल. पण आता जर समजा तुम्ही जॉईनच नसाल तर M P B M S असा मेसेज करा, तुम्हाला एक इमेज शेअर केली जाईल, त्यामध्ये क्यू आर असेल. ज्यावेळेस तुम्ही स्क्रीनशॉट पाठवता तर त्यावेळेस आमच्याकडनं तुम्हाला कॉल येईल. म्हणजे थोडक्यात कॉलवर बोलून काउन्सिलिंग जॉईन करायचं सर, तर आता सध्या ते दिवस नाहीये. आमचे लिमिटेड मेंबर असतात, खूप लवकर कंप्लीट होतात आणि लगेच ते फुल पण होऊन जातं. ठीक आहे, आज आपण थांबूया. Okay, bye.